घोडेगाव येथील महिला मैत्री संघाचा अभिनव अनोखा उपक्रम. एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जपत कबड्डीचे प्रशिक्षण घेणाऱ्या मुलींना kabaddi सराव करण्यासाठी आवश्यक असलेले साहित्य घोडेगाव ग्रामपंचायत मार्फत kabaddi मॅट, मैत्री ग्रुपतर्फे kabaddi ड्रेस किट तसेच kabaddi स्पोर्ट्स शूज अशा वस्तू भेट देऊन त्यांच्या kabaddi खेळासाठी लागणाऱ्या प्राथमिक गरजा भागवल्या आहेत. तसेच त्यांना भविष्यात चांगले यश संपादन करण्यासाठी देखील शुभेच्छा दिल्या आहे. मैत्री संघाचे कार्य पाहून घोडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण यांनी देखील खारीचा वाटा उचलला आहे. चौदा kabaddi खेळाडू मुलींना टी शर्ट व फुल पॅन्टची मदत देखील करण्यात आली आहे. मुलींच्या kabaddi सरावासाठी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाने आपल्या प्रशाळेतील विद्यार्थिनींसाठी प्रशिक्षणासाठी हॉल दिला असल्याचे यावेळी kabaddi प्रशिक्षक राजेंद्र पानसरे म्हणाले. या प्रसंगी घोडेगावचे सरपंच क्रांती गाढवे, माजी सरपंच विद्यमान शरद सहकारी बँकेचे संचालक रुपाली झोडगे, अनुसया उन्नती केंद्र आंबेगावच्या संचालिका ज्योती घोडेकर, घोडेगाव महिला दक्षता समितीच्या अध्यक्षा रत्ना गाडे, माधवी करपे, शुभांगी बेलापूरकर, अंजली आंधळे, शोभा सोमवंशी, अमोल बोराडे आदींसह kabaddi प्रशिक्षण घेणाऱ्या शालेय विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मदतीसाठी धावून आलेल्या मैत्री संघाचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या बातमीचे दृश्य पाठवले आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
kabaddi सरावासाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. तसेच पानसरे सरांच्या माध्यमातून आम्हाला तंत्रशुद्ध प्रशिक्षण मिळत आहे व आमच्या गावच्या सरपंच आदरणीय सरपंच क्रांतिताई गाढवे मॅडम यांच्या माध्यमातून मैत्री संघाकडून आम्हाला मदत झालेली आहे व आमच्या संस्था आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाने आम्हाला हॉल उपलब्ध करून दिलेला आहे.
तसेच भविष्यात ज्यावेळी आम्ही कबड्डीच्या मॅचेस खेळायला जाऊ, व्यावसायिक मॅचेस खेळायला जाऊ, त्यावेळेस आम्हाला काही गरजा निर्माण होतील, त्यावेळी गावचे नागरिक आणि विविध संस्था आम्हाला मदत करतील अशी आशा बाळगतो. आणि आमचे आमचा रोजचा जो कबड्डीचा सराव चालू आहे तो उत्तम पद्धतीने चालू आहे, त्यासाठी आम्ही सर्व मुली समाधानी आहोत.
पुढे जर स्टेटपर्यंत गेले तर तुम्हाला तिथून डायरेक्ट जॉबचं पण तुम्हाला तिथं खेळून काय मिळणार आहे. इंजिनिअरिंग करा किंवा डॉ मेडिकलला जा, दुसरं काहीतरी करा, पण प्रत्येकच ठिकाणी तुमचं ते सक्सेस होईल, तुमचं पुढचं भवितव्य फार उज्ज्वल होणार आहे. आणि सरांना मी बरेच वर्षापासून ओळखते, तुम्हालाही भावी वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. Best of luck.
आणि स्वतःची शारीरिक काळजी तुम्ही आता खेळामध्ये आहात त्यामुळे घेतच असणार, पण अजून शारीरिक काळजी घ्या. त्याचा फायदा आत्ता जशी दोन वर्ष आपली गेली ह्या कोरोनामध्ये, अतिशय इम्युनिटी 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 आपण टी व्हीवर, पेपरमध्ये सकाळ दुपार संध्याकाळ तेच ऐकत होतो. ही इम्युनिटी कशाने वाढेल? तुम्ही खेळताय त्यामुळे वाढेल, पण त्याचबरोबर तुमचा सकस आहार असेल तर त्याने वाढेल. तर त्याची जास्त गरज आहे. सर, तुम्ही छान मार्गदर्शन करत असता आणि मॅडमनी जे सांगितलेलं आहे की सगळं करा, फक्त व्यवस्थित सगळं करून आपलं पाऊल वाकडं पडणार नाही याची खरोखर काळजी घ्या.
जिथे गरज असेल त्या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोच. त्या ठिकाणी आम्ही जे उपयोगी वस्तू आहेत की ज्याचा खरोखर उपयोग होईल लोकांना त्या ठिकाणी आम्ही देत असतो. यापुढे कुठल्याही प्रकारची गरज लागली तर आम्हाला नक्की आवर्जून सांगा. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणी आमच्या ग्रुपला तुम्ही या ठिकाणी सर्वांनी आमचा स्वागत सत्कार केला आणि नेहमी आम्हाला साथ देणारे मोहसिन काठेवाडी ते सुद्धा आमच्या कामाची पावती नेहमी आम्हाला देत असतात. त्यांचे सुद्धा मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद त्यांना देते.
कुठंतरी माझ्या मनात ती खंत होती की मला जे करता आलं नाही ते कुठंतरी माझ्या मुलांनी करावं. तर ती माझं माझं जे स्वप्न आहे ते माझा मुलगा स्वप्न माझं पूर्ण करतोय. तर आता नोकऱ्या मिळणं खूप अवघड आहे. यासाठी तुमच्याकडे स्किल असणं खूप महत्वाचं आहे. मग ते कोणतंही स्किल असू द्या. तुम्ही जी ही निवड केली आहे ही खूप चांगली आणि योग्य पद्धतीने, फक्त तुमचा मार्ग तुम्ही व्यवस्थित चालले पाहिजे. यातनं तुम्ही अगदी क्लास वन पर्यंत जाऊ शकताय. तुमची जिद्द आणि तुमचं ध्येय हे जर पक्का असेल तर तिथं तुम्हाला कोणतेही अडथळे आले तरी त्या अडथळ्यात तुम्ही डगमगत नाही. का तर तुमचं ध्येय आणि जिद्द महत्वाची आहे. याच्यातून तुम्ही अगदी वरच्या लेवलपर्यंत म्हणजे क्लास वन पर्यंत जाऊ शकताय. असं काही नाही की kabaddi खेळलं म्हणजे बाकीचं काहीच मिळत नाही.
आम्ही सगळेजण वेगवेगळ्या विचाराचे आणि वेगवेगळ्या कुटुंबातले आहोत. असं काही नाहीये की आम्ही फार श्रीमंत आहे किंवा काय आहे, काही असं नाहीये. पण थोडक्यात आम्हाला एक कुठेतरी प्रत्येकीला वाटत होतं, आम्ही अक-, अकरा जणी आहे ना, अक-, बा-, बारा जणी, बारा जणी आहेत आणि को म्हणजे तेवढ्यात तेवढं संसार सांभाळून, बाहेरच्या गोष्टी सांभाळून थोडंसं दुसऱ्यांसाठी अजून काही करता येईल म्हणून हा घोडेगाव महिला मैत्री संघ स्थापन केला आणि त्याद्वारे आम्ही आपलं थोडं थोडं काही काही करण्याचा प्रयत्न करतो. आणि गेल्या वेळेस मी आणि ज्योतिताई कार्यक्रमाला आलो होतो, त्यावेळेस शूजचा विषय आमच्या दोघींचा झाला. ज्योतिताईंनी एक प्रा-, प्रयत्न केला, एक स्पॉन्सर शोधला, पण त्याला यश नाही आलं. मग शेवटी आमच्या दोघींचं ठरलं की आपण इकडं बोलून बघूया. आमच्या मीटिंगमध्ये आम्ही मांडलं, मांडल्यावर या सर्व मैत्रिणी पण तयार झाल्या. म्हणजे नुसतं आम्ही बोलतोय म्हणून नाही भेटलं, या सगळ्यांनी साथ दिली म्हणून हे शक्य झालं.